पुणेकरांना वाहतूक कोंडीपासून नक्की कधी या सगळ्यातून सुटकारा मिळणार आहे?
Sir, metro
बघा,
पुण्यातलं bottleneck
sir metro
असं आहे की मी आपल्याला मी आपल्या
आणि याला जोडून मेट्रोचा प्रश्न.
sir metro मेट्रोला सर परवानगी मिळाली, पण त्याचे काम होत नाहीत, म्हणजे बरेच दिवस झाले.
अरे बाबा, सगळी कामं चाललेली आहेत.
पण वाहतूक कोंडी आणि मेट्रो.
मेट्रोला परवानगी आता जी मिळाली ती मिळून किती दिवस झाले? इतक्या लवकर त्याचं टेंडर होईल आता, मग त्याची कामं चालू होतील. मी तुम्हाला एक सांगतो की Nagpur, Mumbai आणि पुणे हे तीन मेट्रो जर आपण बघितल्या, देशामध्ये फास्टेस्ट झालेल्या मेट्रो आहेत. देशामध्ये इतक्या फास्ट कुठल्याच मेट्रो झालेल्या नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं की थोडा पेशन्स आपल्याला ठेवावा लागेल. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला, मी जसं सांगितलं की टप्प्याटप्प्याने होणार आहे, पण प्रयत्न काय आहे म्हणजे एक त्याला बेंचमार्क, तर बेंचमार्क काय आहे तर आज बारा किंवा एकोणीस जे काही आपला जो रेट आहे म्हणजे याचा किलोमीटरचा स्पीडचा पर आवरचा, तो तीस पर्यंत आणणं, म्हणजे तीस हे ग्लोबल बेंचमार्क आहे. हे आणण्याकरता आपला प्रयत्न आहे की सव्वीस डिसेंबर पर्यंत तो यावा. त्यामुळे बऱ्याच वेगाने काम करायचा प्रयत्न आहे.